नमस्कार. महाराष्ट्रातल्या प्रशासकीय सेवेत जायचं स्वप्न अनेक जण पाहतात आणि त्यातही तहसीलदार हे पद म्हणजे एक वेगळाच दरारा आणि सन्मान. पण या पदापर्यंत पोहोचायचं कसं? एम पी एस सी परीक्षेतून जाणारा हा मार्ग नेमका आहे तरी कसा? आज आपण याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत. तहसीलदार बनण्याची संपूर्ण प्रक्रिया अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. चला तर मग सुरू करूया. कधी विचार केलाय की आपल्या गावापासून ते जिल्ह्यापर्यंत सामान्य माणसाला सरकार म्हणून सगळ्यात आधी कोण आठवतं किंवा शासनाचा मुख्य चेहरा म्हणून कोण काम करतं? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण याच्या उत्तरातच तहसीलदार या पदाचं खरं महत्त्व दडलेलं आहे. तर मग या प्रश्नाचं उत्तर आता आपण उलगडूया. तहसीलदार म्हणजे नेमकं कोण, त्यांची कामं काय असतात आणि त्यांची जबाबदारी किती मोठी असते? चला ओळख करून घेऊया. तहसीलदार म्हणजे तहसील किंवा तालुका स्तरावरचे सगळ्यात महत्त्वाचे प्रशासकीय अधिकारी. सरकार ज्या काही योजना आणतं त्या लोकांपर्यंत पोहोचवणं, जमिनीच्या नोंदी सांभाळणं, महसूल गोळा करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कायदा सुव्यवस्था राखणं, ही सगळी प्रचंड महत्त्वाची कामं ते सांभाळतात. खरं तर सरकार आणि सामान्य जनता यांच्यातला एक अत्यंत महत्त्वाचा दुवा म्हणजे तहसीलदार. आता मनात प्रश्न आला असेल की एवढ्या मोठ्या पदासाठी पात्रता काय लागते? तर ह्या प्रवासातली पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी म्हणजे आपण ह्या पदासाठी पात्र आहोत का हे तपासणं. चला बघूया. सगळ्यात आधी शिक्षण. आणि चांगली गोष्ट ही आहे की अट खूप सोपी आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी म्हणजे ग्रॅज्युएशन पूर्ण असायला हवं. आणि विशेष म्हणजे तुम्ही आर्ट्स, कॉमर्स, सायन्स किंवा इंजिनिअरिंग कोणत्याही शाखेतून पदवीधर असाल तरी चालतं. त्यामुळे खरंच ही खूप मोठी संधी आहे. आता वयोमर्यादेबद्दल बोलूया. अर्ज करण्यासाठी कमीत कमी वय एकोणीस वर्ष पूर्ण असावं लागतं. खुल्या प्रवर्गासाठी कमाल वयोमर्यादा आहे अडतीस वर्षे, तर राखीव प्रवर्ग आणि ई डब्ल्यू एस उमेदवारांसाठी ती त्रेचाळीस वर्षांपर्यंत आहे आणि दिव्यांग उमेदवारांसाठी वयोमर्यादा पंचेचाळीस वर्षांपर्यंत शिथिल करण्यात आलेली आहे. बरं, तुमची पात्रता जर पूर्ण होत असेल तर पुढचं आणि सगळ्यात मोठं आव्हान आहे एम पी एस सी परीक्षेचं. कारण तहसीलदार पदासाठीची निवड ही एम पी एस सी राज्यसेवा परीक्षेतूनच होते. हा मार्ग कसा आहे, त्यात नेमके कोणते टप्पे आहेत, आता आपण ते पाहूया. ही संपूर्ण परीक्षा प्रक्रिया मुख्यत्वे तीन टप्प्यांमध्ये विभागलेली आहे. पहिला टप्पा असतो पूर्व परीक्षेचा, जी ऑब्जेक्टिव्ह म्हणजे बहुपर्यायी प्रश्नांची असते. हा टप्पा पार केला की मग येतो दुसरा आणि महत्त्वाचा टप्पा, मुख्य परीक्षा. यामध्ये वर्णनात्मक आणि वस्तुनिष्ठ दोन्ही प्रकारचे प्रश्न असतात. आणि हे दोन्ही टप्पे यशस्वीपणे पार केल्यावर येतो अंतिम टप्पा म्हणजेच मुलाखत, जिथे तुमच्या व्यक्तिमत्वाची खरी कसोटी लागते. आता परीक्षा पास व्हायची असेल तर अभ्यास तर करावाच लागणार आणि तोही खूप सखोल. अभ्यासक्रमात मराठी आणि इंग्रजी भाषा आहे, इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, भारतीय राज्यघटना आणि हो, चालू घडामोडी यावर तर रोजच लक्ष ठेवावं लागतं. सोबतच पर्यावरण, विज्ञान आणि प्रशासन म्हणजे जवळजवळ प्रत्येक विषयाला स्पर्श केलेला आहे.
एवढा अभ्यास, एवढी मेहनत, पण याचं फळ काय मिळतं? चला, आता त्या गोष्टीबद्दल बोलूया जे प्रत्येकासाठी एक मोठं मोटिवेशन असतं, पगार आणि करिअरमध्ये पुढे जाण्याच्या संधी. सातव्या वेतन आयोगानुसार तहसीलदार म्हणून निवड झाल्यावर सुरुवातीलाच सगळे भत्ते मिळून मासिक पगार साधारणपणे पंचावन्न हजार ते पंच्याहत्तर हजार रुपयांच्या घरात असतो. विचार करा, करिअरची ही एक किती जबरदस्त सुरुवात असू शकते. पण एक गोष्ट लक्षात घ्या, परीक्षा पास झालात आणि थेट खुर्चीवर बसलात असं होत नाही. तहसीलदार म्हणून प्रत्यक्ष कामावर रुजू होण्याआधी सरकार तुम्हाला एक खास प्रशिक्षण देतं. या ट्रेनिंगमध्ये प्रशासकीय कामाचे बारकावे शिकवले जातात, जेणेकरून तुम्ही तुमची जबाबदारी उत्तमपणे पार पाडू शकाल.
आणि इथून पुढे करिअरचा जो ग्राफ आहे ना, तो खूपच प्रभावी आहे. तहसीलदार म्हणून सुरुवात केल्यानंतर पदोन्नती मिळत तुम्ही उपविभागीय अधिकारी म्हणजेच एस डी ओ होता, त्यानंतर उपजिल्हाधिकारी आणि पुढे थेट जिल्हाधिकारी पदापर्यंत पोहोचण्याची संधी मिळते. म्हणजे ही करिअरमधली एक खूप मोठी झेप आहे.
तर मग हे सगळं ऐकून तयारी करायची इच्छा नक्कीच झाली असेल, पण सुरुवात कुठून करायची? तयारीची पहिली आणि योग्य पायरी कोणती? चला, आता त्याबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊया. तयारीसाठी या काही टिप्स खूप महत्त्वाच्या आहेत. सगळ्यात आधी एम पी एस सीचा अधिकृत अभ्यासक्रम आणि जुन्या प्रश्नपत्रिका या तर तुमच्यासाठी गीता आहेत, त्याशिवाय पुढे जाताच येणार नाही. रोजच्या रोज चालू घडामोडी वाचा, मराठी आणि इंग्रजी लिखाणाचा सराव करा आणि हो, योग्य संदर्भ पुस्तकं वापरा आणि भरपूर सराव पेपर सोडवा.
आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तयारी करताना कुठल्याही ऐकीव माहितीवर किंवा अफवांवर विश्वास ठेवू नका. तुमचा सगळ्यात खात्रीशीर आणि महत्त्वाचा स्रोत म्हणजे एम पी एस सीची अधिकृत website H T T P S M P S C dot G O V dot in. सर्व अपडेट्ससाठी नियमितपणे इथेच भेट द्या.
चला तर मग आपण आतापर्यंत जी काही माहिती पाहिली त्यावर एकदा पटकन नजर टाकूया. पद आहे तहसीलदार, पात्रता कोणतीही पदवी, वयोमर्यादा एकोणीस ते अडतीस वर्षे सवलतींसहित, परीक्षा एम पी एस सीचे तीन टप्पे, पगार पंचावन्न ते पंच्याहत्तर हजारांपासून सुरुवात आणि बढतीची संधी थेट जिल्हाधिकारी पदापर्यंत. सगळी महत्त्वाची माहिती इथे एकाच ठिकाणी आहे.
तर ही होती तहसीलदार बनण्याबद्दलची सविस्तर माहिती. एक गोष्ट नक्की की या पदासोबत केवळ अधिकारच नाही, तर समाजाप्रती एक खूप मोठी जबाबदारीसुद्धा येते. तर मग हा सगळा विचार केल्यावर या आव्हानात्मक पण तितक्याच प्रतिष्ठित प्रशासकीय प्रवासासाठी आपण तयार आहोत का, हा प्रश्न स्वतःला नक्की विचारायला हवा.